श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. गतकथा झाली ऐसी जे का कली कल्मषनाशी, तदंतरे विचारता नारदाशी राक्षसे देखिले.
श्री गणेशाला वंदन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण आणि सद्गुरुशी शरण जाऊन कथेचं अनुसंधान आहे. ग्रंथकर्ते गावा काका या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. मागच्या अध्यायाच्या ठिकाणी झालेली कथा आहे. असणाऱ्या वाळीबरोबर असणाऱ्या राजा रावणाचं सख्य त्या ठिकाणी झालं. ही जी कथा त्या ठिकाणी झाली, ही कथा कशी आहे? असणाऱ्या साधकाचं त्या ठिकाणी जे पापात्मक कर्म त्या ठिकाणी झालेलं आहे किंवा पाप त्या ठिकाणी झालेलं आहे, ह्या पापातून मुक्ती करणारी अशी असणारी कथा आहे त्या ठिकाणी. आणि ही कथा श्रोते मंडळीने सावधान रीतीने त्या ठिकाणी ऐकली गेली, त्यांच्या पापाची असणारी धुनी त्या ठिकाणी झाली. म्हणून असणारे ग्रंथकर्ते पुढे त्या ठिकाणी सांगत असताना सांगू लागलेले आहेत, राजा रावण असणारा त्या ठिकाणी पृथ्वी तलावर जे जे राजे आहेत त्यांच्याबरोबर युद्ध करून विजय त्या ठिकाणी मिळवत जाऊ लागलेला आहे. आणि जात असताना आकाश मार्गाने असणाऱ्या नारद स्वामीची असणारी स्वारी त्या ठिकाणी जाऊ लागली. राजा रावणानं त्या ठिकाणी आणि पाहिलं गेलं.
नारद जाता गगनी रावणे देखिला दुरोनी, म्हणे देव ऋषी कृपा करुनी नावे केथ वरी येईजे.
मग त्या ठिकाणी नारद ऋषी असणारे आकाश मार्गाने नारायण नारायण करीत त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहेत. त्याच वेळेस राजा रावणानं पाहिलं गेलं आणि हात जोडून विनंती केली, स्वामीवर्या थोडं क्षणभर म्हणजे माझ्यावर असणारी कृपा करा आणि एक क्षणभर माझ्यापाशी त्या ठिकाणी म्हणले या.
म्हणून केले नमन दोन्ही कर जोडूनी, स्वामी क्षेम कुळ कल्याण हे तुम्हास पुसणे न लगे.
मग राजा रावण म्हणू लागलेला आहे, महाराज म्हणजे मला असणाऱ्या तुमच्या भेटीची आतुरता त्या ठिकाणी लागलेली आहे, तुम्ही इथं या आणि मला भेट त्या ठिकाणी द्या. म्हणून असणारे दोन्ही हात जोडून असणारा त्या ठिकाणी म्हणजे विनंती केली, नमस्कार त्या ठिकाणी केला. आणि नारद ऋषीची असणारी भेट झाल्याबरोबर राजा रावण म्हणू लागलेला आहे, स्वामीवर्या महाराज तुम्ही काय म्हणजे सदा सर्व काळ म्हणजे त्या ठिकाणी आनंदी असता, क्षेम त्या ठिकाणी असतं, सुखी त्या ठिकाणी असता, म्हणून तुम्हाला कसं काय बरं आहे का म्हणून विचारण्याची काही गरज त्या ठिकाणी नाही. राजा रावण नारद ऋषीला बोलू लागला.
तुमचे भूत मात्रा प्राणी स्वानंदे वर्तती निजस्थानी, तुम्ही विचारा परोपलोका कारोनी, तुमच्या दर्शनी मी धन्य.
मग असणारे स्वामी म्हणजे तुम्ही कसं आहे त्या ठिकाणी असणाऱ्या ह्या सृष्टीमध्ये जी काही जीवभूत मात्र आहे त्या ठिकाणी या भूत मात्रावर असणारी कृपा करणारे आहेत आणि तुमचं असणारं कार्य आहे ही परोपकारासाठी दुसऱ्यावर उपकार करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही हे वर्तन त्या ठिकाणी करतात.
आणि या सृष्टीचा जीवमात्रा ही जीवमात्रा तुमच्यामुळंच त्या ठिकाणी आनंदानं म्हणजे वर्तन त्या ठिकाणी करतात. अशा असल्या स्वामी, अशा असणाऱ्या स्वामीची माझी असणारी भेट त्या ठिकाणी झाली. मला आज दर्शन घडलं गेलं, मी धन्य धन्य त्या ठिकाणी झालो.
ऐकोनी विभुधारी जनकाचे वचन मग बोले नारद भगवान, म्हणे राया तुझे वैभव देखून आनंदे पूर्ण निवालो.
मग असणाऱ्या या ठिकाणी असणारा म्हणजे विभुधारी जनक असणारा त्या ठिकाणी इंद्रजिताचा असणारा वडील राजा रावण, ह्या राजा रावणाचं वचन असणाऱ्या नारद ऋषींनी त्या ठिकाणी ऐकलं गेलं आणि म्हणू लागले, असणाऱ्या रावणा तुझं असणारं वैभव आहे, तुझी असणारी संपत्ती आहे, तुझं असणारं कार्य बघून मला अतिशय आनंद त्या ठिकाणी झाला, माझा असणारा जीव आज समाधानी त्या ठिकाणी झाला.
तुझ पुष्पका सारिके विमान इंद्रजिता ऐसे पुत्र निधान, जयाचे आहार न पुरे त्रिभुवन तो बंधू कुंभकर्ण पै तुझा.
मग असणारे देव ऋषी नारद स्वामी त्या ठिकाणी राजा रावणाची असणारी स्तुती करू लागलेले आहेत. रावणामध्ये तुझ्याजवळ असणारं त्या ठिकाणी पुष्पक विमानासारखं दिव्य असणारं विमान त्या ठिकाणी आहे आणि पोटी असणारं संतान इंद्रजितासारखा श्रेष्ठ मुलगा तुझ्या पोटी त्या ठिकाणी आहे, ज्याच्या असणाऱ्या आहारासाठी हे त्रिभुवन त्या ठिकाणी घातलं तरी त्याची भूक त्या ठिकाणी भागत नाही, असा श्रेष्ठ असणारा बंधू कुंभकर्ण म्हणजे तुझा आहे.
प्रताप सकळा हुनी आगळा जिनिले तो क्षिती पाळा, तुझे ठाई भाव भूपाळा देखून या निघालो.
एवढेच नाही, तुझा असणारा प्रताप या सृष्टीमध्ये त्या ठिकाणी अतिशय मोठा आहे, सगळ्यापेक्षा वेगळा असणारा प्रताप आहे त्या ठिकाणी. आणि तो या पृथ्वी तलावर असणारे सर्व राजे आहेत, त्या राजावर असणारा विजय त्या ठिकाणी प्राप्त केला, म्हणून म्हणजे मी असणारा त्या ठिकाणी आणि म्हणजे तुझ्या भेटीसाठी आलो.
रक्षसादीपा तुझी थोरी न देखो त्रिभुवना माझारी, सदाशिवाज्ञाधारी विष्णू सतेवे कोण पुसे.
एवढंच नाही रावणा, तुझा असणारा प्रताप अगाध हे असणाऱ्या स्वर्ग मृत्यू पाताळ या त्रिभुवनामध्ये तुझ्यासारखा वीर त्या ठिकाणी कुठं म्हणून आजपर्यंत त्या ठिकाणी पाहिलं नाही. असणारा त्या ठिकाणी देवाचा देव असणारा त्या ठिकाणी महादेवजी तुझा असणारा आज्ञाधारी त्या ठिकाणी आहेत. एवढं श्रेष्ठत्व राजा रावणा तुझ्या अंगी आहे, म्हणून मला अतिशय आनंद होतो. देव ऋषी नारद स्वामी राजा रावणाला बोलू लागले.
देवदैत्य गंधर्व सिद्धचारण मुनिपुंगव आणि पृथ्वीपती सर्व समारंगणी जिंतिले.
एवढंच नाही, असणाऱ्या देवाबरोबर युद्ध त्या ठिकाणी केलं, त्याच्यावर विजय मिळवला. दैत्याबरोबर गंधर्वाबरोबर सिद्ध चारण ऋषी आहेत, मुनी आहेत, या सगळ्याबरोबर असणाऱ्या राजा रावणाचा युद्ध त्या ठिकाणी केलं, सगळ्यावर विजय त्या ठिकाणी मिळवून थोरवी त्या ठिकाणी गाजवली. देव ऋषी आणि नारद स्वामी बोलू लागलेले आहेत.
ऐसा पराक्रम दारुण देखून मी तुष्टमान, परी काही एक वचन हित लागोनी सांगत असे.
मग राजा रावणा तो एवढा पराक्रम त्या ठिकाणी केला, मला आनंद त्या ठिकाणी झालाय. अतिशय श्रेष्ठ पराक्रम तू त्या ठिकाणी केला, पण तुझं असणारं हित कशात आहे? तुझ्या हित साधण्यासाठी तुला एक वचन माझ्या मुखातून सांगावंसं मला वाटतं, ते काय आहे ऐक रावणा.
राक्षसेंद्र अवधारी माझी अवचनाची थोरी, तुवा जिंतिले जे सामान्य अरी ते काळचक्री पडिले असती.
एवढंच नाही राजा रावणा, तुला असणारं श्रेष्ठ कार्य तो त्या ठिकाणी केलं, अनेक राजे पृथ्वी तलावरचे मारले गेले, एवढ्यावर विजय त्या ठिकाणी मिळवला गेला. म्हणून ऐक म्हणले राजा रावणा, माझा असणाऱ्या वचनाची थोरवी काय आहे सांगतो म्हणजे तुला. तो हे पृथ्वी तलावरचे अनेक राजे असणारे त्या ठिकाणी जिंकले गेले, सगळ्यावर विजय त्या ठिकाणी मिळवला. पण ते राजे कसे होते? सामान्य होते, जनमानसातले राजे त्या ठिकाणी होते. आणि ज्याला या असणाऱ्या काळचक्रानं त्या ठिकाणी पिल्लेला आहे, त्या काळचक्रामध्ये अडकलेले हे राजे होते, म्हणून काळचक्रानं त्या ठिकाणी संपले गेले.
जे संसारी गांजिले ते मृत्यूने मारिले, जे प्रारब्धी घातले ते मेले आपुलेनी कर्मे.
अरे राजा रावणा, जो साधक असणाऱ्या देहाला त्या ठिकाणी आलेला, ज्याला देह प्राप्त झालेला आहे, तो देह नाशिवंत एक ना एक दिवस त्या ठिकाणी जाणार आहे. त्याला काळ त्या ठिकाणी घेऊन गेल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. जे साधक या असणाऱ्या संसार करत असताना या संसारामध्ये त्या ठिकाणी गांजले गेले, त्याला मृत्यू नक्की म्हणजे त्या ठिकाणी मारणार आहे. म्हणून त्या असणाऱ्या त्या ठिकाणी त्या साधकाला मृत्यूने म्हणजे त्या ठिकाणी मारलेला आहे. त्याचं प्रारब्ध नशीबच तेवढं त्या ठिकाणी होतं, म्हणून ते असणाऱ्या कालचक्रामध्ये पडले आणि आपल्या कर्मानं त्या ठिकाणी संपले गेले, तुझ्यामुळं नाही.
जे संसार बांधवडी पडिले, जे माझे म्हणत गेले, जे विधी निषेधी नाडिले, जे ते पडले चक्रकाळी.
राजा रावणा, कोण त्या ठिकाणी संपलं गेलं? जे ह्या असणाऱ्या संसाररूपी बांधवडीमध्ये त्या ठिकाणी पडलेले आहेत, ज्यांनी आजपर्यंत कष्ट करत असताना मी मी माझं माझं, माझी मुलं, माझी बायको, माझी लेकरं म्हणून त्या ठिकाणी संसार केला आणि या संसार बंधनामध्ये त्या ठिकाणी अडकले गेले, तेच असणाऱ्या त्या ठिकाणी असणाऱ्या देवाच्या निषेधाला त्या ठिकाणी नाळले गेले आणि तेच साधक काळ चक्रामध्ये त्या ठिकाणी पडले आणि त्यांना असणाऱ्या मृत्यूनं त्या ठिकाणी म्हणजे झडपलं.
माझी स्त्री माझे पुत्र माझे धन माझे गोत, जयांचे भ्रांत झाले चित्त तया ग्रासिले कळी काळे.
कुणाला असणारा काळ त्या ठिकाणी ग्रासला जातो? या असणाऱ्या संसाररूपी सागरामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी पडला असताना जो साधक मी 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 केलं, माझं केलं, माझी असणारी बायको आहे, माझी असणारी मुलं आहेत, माझा असणारा घरदार आहे त्या ठिकाणी, हे जे मीपणानं त्या ठिकाणी संसार केला गेला, सगळे असणाऱ्या त्या ठिकाणी माझं माझं त्या ठिकाणी म्हणला गेला, त्याला असणाऱ्या कळी काळानं त्या ठिकाणी ग्रासलं गेलं. जे या संसाररूपी प्रपंचामध्ये भ्रांतीत त्या ठिकाणी पडले गेले, ज्याच्या डोळ्यावर भ्रांती त्या ठिकाणी चालली गेली, मी माझं माझं या तिन्हीत त्या ठिकाणी गुंतले गेले, त्यालाच काळाने त्या ठिकाणी आणि झडपलं गेलं.
तुवा मारिले गांजिले ते वदंती मिथ्यात्वे भासे माझे चित्ती, ऐसे कोणी लंकापती नारदा प्रती बोलिला.
म्हणून राजा रावणा संसारात पडलेला साधक हा आपापल्या कर्मानुसार त्या ठिकाणी संपतोय. त्यानं केलेल्या कर्मानुसार असणाऱ्या काळाच्या असणाऱ्या चक्रामध्ये तो अडकला जातोय. पण म्हणजे ही तर सगळं जग त्या ठिकाणी म्हणतं की सर्व राजावर असणारा मारून राजा रावणानं त्या ठिकाणी विजय मिळवला गेला. ही जी असणारा तुझं श्रेष्ठत्व त्या ठिकाणी गाजलं गेलं, हे खोटं आहे राजा रावणा. माझ्या चित्ताला त्या ठिकाणी पटत नाही, माझ्या मनाला हे त्या ठिकाणी पटत नाही. प्रत्येक जण जो संपतो, ज्याला असणाऱ्या मृत्यूनं घाला घातला गेला, तो त्याच्या कर्मामुळे त्या ठिकाणी संपतो. तो मारलं नाही हे मला नक्की त्या ठिकाणी म्हणजे आठवतं. म्हणून हे असणाऱ्या नारद ऋषीचं असणारं वचन त्या ठिकाणी राजा रावणानं ऐकलं गेलं आणि प्रत्युत्तरादाखल असणाऱ्या नारद मुनीला राजा रावण काय त्या ठिकाणी बोलू लागला.
अहो जे एका नारद मुनी आता रसातळा जातो दैत्य मर्दनी, आपुले करे तया जिंतोनी समरंगणी भिडोनिया.
मग असणाऱ्या नारद ऋषींनी सांगितलं गेलं, राजा रावणा तुला वाटत असेल मी माझ्या प्रतापाच्या जोरावर त्या ठिकाणी सगळ्याला मारलं, सगळ्यावर विजय गाजवला, पण तसं नाही. जे ते साधक असणाऱ्या काळचक्रामध्ये अडकले ते त्यांच्या कर्मानुसार त्या ठिकाणी मेले. हे बोलणं राजा रावणानं ऐकलं गेलं. राजा रावण सांगू लागला, हो ऋषीवर्य ऐका म्हणले, तुम्हाला तसं वाटतं का म्हणले त्या ठिकाणी, तर आताच्या आता असणाऱ्या रसातळाच्या ठिकाणी जे दैत्य आहे त्या दैत्याचं मर्दन करण्यासाठी, त्या दैत्याचा काटा करण्यासाठी ते मी त्या ठिकाणी आणि रसातळाला त्या ठिकाणी चाललो. आता म्हणजे त्यांच्यावर बरोबर सुद्धा युद्ध करून त्या असणाऱ्या दैत्याला संपवून तिथं सुद्धा विजय प्राप्त करून म्हणजे येतो.
मग समस्त जिंकल्यावरी ज्याचे त्यास करीन अधिकारी, पुढे समुद्र मंथनी त्या उपरी अमृतपाना कारणे.
मग म्हणजे त्या असणाऱ्या दैत्यावर विजय मिळवल्यानंतर ज्याचं त्याचं राज्य ज्याला त्याला त्या ठिकाणी देईन, ज्याच्या त्याच्या अधिकारानुसार त्या त्या आपापल्या पदावर म्हणजे प्रत्येकाला त्या ठिकाणी बसवेन आणि पुढं असणाऱ्या समुद्राचं मंथन करण्यासाठी जाईन आणि त्या समुद्रातून अमृत म्हणजे त्या ठिकाणी प्राप्त करून घेईन. तेवढ्यासाठी पुन्हा म्हणजे असणाऱ्या समुद्राचं मंथन करेन.
ऐसे रावण बोलल्यावरे कोणी नारद ते अवसरी, प्रत्युत्तर शब्द चातुरी बोलतसे रावणेसी.
मग असं असणाऱ्या राजा रावणानं सांगितलं, मी आताच्या आता रसातळाला जातो, सगळ्या दैन्य असणाऱ्या दैत्यावर विजय त्या ठिकाणी मिळवतो आणि समुद्राचं मंथन करून अमृत त्या ठिकाणी प्राप्त करून घेतो. हे बोलणं नारद ऋषींनी ऐकलं गेलं आणि नारद ऋषी असणाऱ्या प्रत्युत्तरादाखल आपल्या असणाऱ्या शब्द कौशल्यानं राजा रावणाला काय त्या ठिकाणी बोलू लागले.
तुझा तळासी जाता आम्हासी सुख न वाटे सर्वथा. मी सांगतो त्या मार्गे लंकानाथा समजता सुख होईल.
मग आपल्या असणाऱ्या शब्द चातुर्याच्या जोरावर असणारे नारद ऋषी राजा रावणाला सांगू लागलेले आहेत. राजा रावणा एवढं मोठेपणानं सांगायला लागला, रसातळाच्या ठिकाणी जातो आणि दैत्य संपवून त्या ठिकाणी विजय प्राप्त करून घेऊन येतो. म्हणून नारद ऋषी म्हणले, रावणा ते कार्य केल्यानं आम्हाला सुख वाटणार नाही, त्याच्यामुळे तुझं असणारा त्या ठिकाणी श्रेष्ठत्व त्या ठिकाणी म्हणजे दिसणार नाही. तर काय कर, तू रसातळाला युद्ध करण्याला जाण्यापेक्षा मी सांगतोय त्या मार्गाने कार्य कर, तिथं असणाऱ्या सगळ्याला सुख त्या ठिकाणी मिळेल. म्हणून कुठं जायचंय तो मार्ग मी सांगतो, ऐक रावणा.
अतिदुर्गम कठीण ब्रह्मादिका न कळे जाण त्या मार्गी करावे गमन प्रेतराज ते ते असे.
अतिशय असणारा दुर्गम असा असणारा रस्ता आहे, दुर्गम असा असणारा मार्ग आहे, तिथं कुणालाही त्या ठिकाणी जाता येत नाही, एवढा कठीण मार्ग आहे. आणि त्या मार्गावर असणाऱ्या त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला सुद्धा जाता येत नाही. अशा असणाऱ्या मार्गानं तो गमन त्या ठिकाणी केलं तर प्रेताचा राजा असणारा यम आहे, तो यम तिथं मले आणि सदा मले राहतो.
वैरी त्रासुनी तू उद्भट ये मार्गी जाय स्पष्ट यमराज बळे अचाट त्या तेरणी जिंतकी जे.
मग म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी वैऱ्याला त्रासून वैऱ्याला असणाऱ्या त्या ठिकाणी दुःख देऊन तू ह्या मार्गाने म्हणजे त्या ठिकाणी जा, जिथं असणाऱ्या यमाची वस्ती आहे, जिथं असणाऱ्या प्रेतराज त्या ठिकाणी आहे तिथं जा आणि त्या यमाबरोबर आपल्या असणाऱ्या बळाच्या जोरावर अद्भुत असं युद्ध त्या ठिकाणी करून त्या यमावर विजय त्या ठिकाणी प्राप्त करून ये. नारद ऋषीने राजा रावणाला सांगितलं,
जय यमाचा सर्वादंड जेने दंडिले प्राणी उदंड जया दंडा बेने जन जन अखंड शरण हरिसी पैजाती.
ज्या असणाऱ्या यमाचा सर्वाला दंड आहे त्या ठिकाणी, ज्याच्या असणाऱ्या दंडामुळे ही असणारी प्राणी मात्रा त्या ठिकाणी म्हणजे असणारी भयभीत झालेली आहे, ज्याच्या असणाऱ्या दंडामुळे हे असणारं जनलोक त्या ठिकाणी म्हणजे अखंड भीतीमध्ये त्या ठिकाणी जातं, ज्या यमाचा धाक घेऊन जे जनलोक असणाऱ्या भगवंताला त्या ठिकाणी म्हणजे शरण जातात, असा तो असणारा श्रेष्ठ यम आहे.
प्रेतराज तो पापिया यम साधू जनांते तोची धर्म सांगता त्याचा पराक्रम परम त्यासी दशानन पुरवासी.
अरे राजा रावणा ऐक, म्हणजे असणारा प्रेताचा राजा असणारा यम आहे, तो यम आहे कसा त्या ठिकाणी जे जे साधक असणारे पापात्मक कर्म त्या ठिकाणी करतात, पाप करून असणाऱ्या यमपुरीला त्या ठिकाणी साधक जातात. एवढंच नाही, जे असणारे साधूजन आहे त्या ठिकाणी साधूजनाचाही तोच असणारा धर्म आहे त्या ठिकाणी. आणि हे जे असणारे पापी जन त्या ठिकाणी जातात, त्या पापी आत्म्याला त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम असणारा यम त्या ठिकाणी करतो.
त्याचा अतिशय पराक्रम श्रेष्ठ त्या ठिकाणी आहे राजा रावण. म्हणून म्हणजे त्याच्या इच्छेची पूर्तता राजा रावण तू त्याच्याबरोबर युद्ध करून त्या ठिकाणी कर. देव ऋषी नारद स्वामी राजा रावणाला सांगू लागले.
मुनीचे कोणी गोष्ट राक्षसे हाक मारिली मोठी, जैसा मेघ कडकडाटी गरजते पर्जन्य काळी.
असणाऱ्या यमपुरीला जाऊन यमाबरोबर असणाऱ्या युद्ध त्या ठिकाणी कर, यमावर विजय त्या ठिकाणी प्राप्त कर, असं देव ऋषी नारद स्वामीचं वचन राजा रावणानं ऐकलं गेलं. आवेशाला आवेशानं असणारी भली मोठी असणारी आक्रोश करून असणारी हाक त्या ठिकाणी बोलले. त्या आवाजानं असणारा मेघ सुद्धा त्या ठिकाणी कडकड करू लागला. जसं काय असणाऱ्या पावसाळ्यात विजेचा आवाज त्या ठिकाणी गडगडाट व्हावा तसा राजा रावणाचा आवाज निघाला.
कुंभकर्णानुज म्हणे नारद मुनीसी, माझे वचन एके सावधानी, यमराम मारिले ते सत्यवाणी, तुम्ही असत्य न मानावी.
मग लगेच असणाऱ्या कुंभकर्णाचा असणारा त्या ठिकाणी धाकला भाऊ राजा रावण आहे. हा राजा रावण म्हणू लागला, नारद स्वामी ऐका म्हणजे तुमच्या वचनाखातर मी यमपुरीला जाताना असणाऱ्या यमाबरोबर युद्ध करून त्याच्यावर विजय त्या ठिकाणी मिळवतो. पण एवढं जर केलं आणि यमाला जर त्या ठिकाणी धुळीला मिळून विजय जर त्या ठिकाणी मिळवला तर माझं वचन खोटं झालं पुन्हा म्हणून म्हणजे बोलायचं नाही.
मी जातो दक्षिण दिशेसी, तेथे रवी सूत करी राज्यासी, माझेही नारदा मानसी क्रोध अत्यंत उचंबळला.
मग म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी मी म्हणजे असणाऱ्या दक्षिण दिशेला यमपुरी आहे आणि या यमपुरीच्या ठिकाणी दक्षिण दिशेला जातो, जिथं असणाऱ्या सूर्याचा मुलगा असणारा यम म्हणजे राज्य करतोय, त्या असणाऱ्या राज्याच्या ठिकाणी जातो आणि माझ्याही असणाऱ्या मनाला म्हणजे अतिशय राग म्हणजे त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्या रागाच्या भरात यमपुरीच्या ठिकाणी जातो आणि त्या यमाला दंड त्या ठिकाणी लावतो. राजा रावण म्हणू लागलेला आहे.
प्रति उत्तर माझे एके वचन, मी तया ते मुनिदंडीन, छेदीन तयाचा अभिमान, जेणे प्राणीगत दंडिले.
एवढंच नाही, असणारे मुनीश्वर ऐका म्हणले, ज्यांना म्हणजे असणारा त्या ठिकाणी म्हणजे या असणाऱ्या मानव जनाला त्या ठिकाणी त्रास दिला, ज्यांना म्हणजे असणारा त्या ठिकाणी सर्व जीव मात्राला त्या ठिकाणी म्हणजे दंड देण्याचं काम त्या ठिकाणी केलं, तो अभिमानानं ग्रासलेला असणारा यम आहे आणि त्याच यमाला दंड म्हणजे मी त्या ठिकाणी करीन आणि त्याला शिक्षा म्हणजे लावेन.
ऐसे बोलोनी मंदोदरी कांत मुनीस करोनी दंडवट, येता झाला लंकानाथ प्रधाना समवेत दक्षिणे.
असं असणारा नारद ऋषीला, असा असणारा राजा रावण, मंदोदरीचा पती असणारा राजा रावण नारद ऋषीला साष्टांग दंडवत त्या ठिकाणी घातला आणि आपलं सर्व प्रधान सेना बरोबर घेतले. दक्षिण दिशेला यमपुरीला राजा रावण प्रधान समवेत जाऊ लागला.
मग तो नारद महर्षी जयाच्या तेजे कळाहीन रवी शशी, जयाचे वचन देवा दैत्यासी अतिप्रीतीसी रुचतसे.
मग म्हणले असणारे नारद असणारे महान असणारे ऋषी आहेत, ज्यांच्या असणाऱ्या तप तेजेच्या असणाऱ्या जोरावर ज्यांनी असणारं तप त्या ठिकाणी श्रेष्ठ केलं, असं असणाऱ्या त्या देव ऋषीच्या असणाऱ्या तपाच्या पुढे शशी असणार सूर्य असणारा चंद्र आहे, याचाही तेज त्या ठिकाणी फिक पडावं, अशा असणाऱ्या ऋषीचं वचन त्या ठिकाणी राजा रावणानं मानलं गेलं आणि म्हणजे त्या ठिकाणी निष्ठा वचनावर दाखवू लागला.
ब्रह्मनिष्ठेचा जो सागर ब्रह्मदृष्टी देखे चराचर, ब्रह्मयाचा मानस कुमार ब्रह्मादिका पार न कळे.
मग राजा रावणाला ज्यांना असणारं वचन त्या ठिकाणी सांगितलं, जे असणारे म्हणजे त्या ठिकाणी युद्ध करण्याची कला सांगितली गेली, तो ब्रह्मनिष्ठेचा असणारा सागर असणारे नारद ऋषी आहे त्या ठिकाणी. ही सर्व असणारी सृष्टीमध्ये चराचर आहे, चराचर असणारा ब्रह्म त्या ठिकाणी पाहण्याची दृष्टी म्हणजे त्या असणाऱ्या म्हणजे नारद ऋषीच्या अंगी आहे. एवढंच नाही, ब्रह्मदेवाचा असणारा मानस मुलगा असणारा त्या ठिकाणी आणि हे नारद ऋषी आहेत. नारद ऋषीच्या मनामध्ये काय चाललंय ही ब्रह्मादी देवाला सुद्धा त्या ठिकाणी कळत नाही, असे श्रेष्ठ असणारे नारद ऋषी.
ब्रह्मवीणा वाजवीत ब्रह्मानंदे डुलत, ब्रह्मपदे मुखी गात गात नाचत ब्रह्मानंदे.
मग असे हे श्रेष्ठ असणारे नारद ऋषी आहेत. हातामध्ये असणारा ब्रह्म विनाय त्या ठिकाणी ब्रह्मविण्याचा सुस्वर असणारा नाद त्या ठिकाणी काढीत निघू लागलेले आहेत. ब्रह्म आनंद त्या ठिकाणी झालेला आहे, आनंदानं डुलत आकाश मार्गानं त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहेत. ब्रह्मपद असणारा त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचा असणारा गुणवाद त्या ठिकाणी मुखानं गाऊ लागलेला आहे. आनंदानं गात नाचत असणाऱ्या आकाश मार्गानं नारायण नारायण करीत ब्रह्म असणाऱ्या नारद ऋषीची स्वारी निघू लागली.
ऐसा तो नारद महामुनी रावणाचे वचन ऐकोनी क्षणिक विचारता झाला मनी, जैसा अग्नी तैसा ऋषी.
मग त्या ठिकाणी असणाऱ्या जाता जाता असणाऱ्या राजा रावणानं सांगितलं, नारद ऋषीवर्या, तुमच्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आताच्या आता दक्षिण दिशेला जातो, त्या यमपुरीला त्या ठिकाणी जातो आणि यमाबरोबर युद्ध त्या ठिकाणी करून विजय प्राप्त करून त्या ठिकाणी येतो. हे राजा रावणाचं वचन नारद ऋषींनी त्या ठिकाणी ऐकलं गेलं आणि नारद ऋषींनी अतिशय मनामध्ये असणारा एक थोडा वेळ स्तब्ध त्या ठिकाणी राहिले. मनामध्ये असणारा विचार त्या ठिकाणी केला. कसा केला? जसा असणाऱ्या अग्नीचा असणारा लाल भडक असणारं रूप त्या ठिकाणी असावा, अग्नी जसा लाल भडक त्या ठिकाणी दिसावा तसं रूप असणारे नारद ऋषी आहेत. राजा रावणाचं वचन ऐकून मनामध्ये काय विचार करू लागले?
माझे वचने हा रावण यमरायासी करील रण, तरी मी यमासी सांगेल येतो रावण युद्धाते.
क्षणभर स्तब्ध असणारे नारद ऋषी त्या ठिकाणी झाले, विचार केला, आता मी सांगितल्याप्रमाणे राजा रावणानं माझ्या वचनावर विश्वास ठेवून असणाऱ्या दक्षिण दिशेला यमपुरीला यमाबरोबर युद्ध करण्यासाठी राजा रावण जाऊ लागलेला आहे. मग नारद ऋषी हे कळीचे नारद म्हणून त्या ठिकाणी म्हणजे प्रसिद्ध आहेत. म्हणून त्यांनी मनामध्ये विचार केला, राजा रावण यमपुरीला पोहोचायच्या आधी म्हणजे आपण त्या ठिकाणी जाऊन यमाला म्हणजे पूर्व कल्पना त्या ठिकाणी देऊ राजा रावण युद्धासाठी येतोय.
प्रेत राजा दंडपाणी तया ते प्रार्थी युद्धा लागुनी जयाचे नि धाके प्राणी जनी श्रीहरी भजनी प्रवेशती.
मग म्हणले राजा रावण पोचायच्या आधी म्हणले असणाऱ्या यमपुरीला जातो, असणाऱ्या प्रेताचा राजा असणारा यम आहे तिथं, त्याच्या असणारी प्रार्थना करतो, त्याला सांगतो राजा रावणाबरोबर दारुण युद्धासाठी असणाऱ्या यमदेवा तुम्ही सज्ज त्या ठिकाणी व्हा. ज्याच्या धाकानं प्राणी जन त्या ठिकाणी म्हणले मरण पावतं, ज्याचा धाक घेऊन असणारा जीव मात्र त्या ठिकाणी भगवंताच्या चरणाला शरण त्या ठिकाणी जातो, असा श्रेष्ठ असणारा यम आहे. त्या यमाला सांगण्यासाठी मी यमपुरीला त्या ठिकाणी जातो, असा असणारा विचार नारद ऋषींनी केला.
तरी आपुलाची विचार म्हणून उठिला ब्रह्मकुमार चालिला से अतिसत्वर मनोवेगे टाकोनी मागे.
मग आताच्या आता यमदेवाला राजा रावणाबरोबर युद्धासाठी सज्ज करण्यासाठी सांगायचं म्हणून ब्रह्मदेवाचा मानस मुलगा असणारे नारद ऋषी ताबडतोब त्या ठिकाणी उठले, मनाच्याही वेगाला मागं टाकून आणि म्हणले सरसरी असणाऱ्या यमपुरीला नारद ऋषी जाऊ लागले.
ऐसा तो ब्रह्मर्षी आला प्रेतराज नगरासी नगरी दे कोणी हर्ष मानसी जैसी दुसरी अमरावती.
मग असा असणारा विचार त्या ठिकाणी केला, मनोवेगाहूनही वेग त्या ठिकाणी धारण केला. यमपुरीला असणारे ब्रह्म ऋषी त्या ठिकाणी नारद ऋषी पोहोचले गेले. यमपुरी त्या ठिकाणी पाहिली गेली. यमपुरी पाहिल्यानंतर मनाला एवढा आनंद त्या ठिकाणी झाला, दुसरी अमरावतीच या ठिकाणी आली की काय असा विचार नारद ऋषीच्या मनाला त्या ठिकाणी आला.
प्रेतराज रायाचे नाम यमधर्म दुसरे परम प्राणियांचे दोष धर्म जाणून तैसे दंडित.
मग या यमपुरीच्या ठिकाणी प्रेताचा राजा असणारा त्या ठिकाणी यम आहे, त्याचं दुसरं नाव यमधर्म आहे त्या ठिकाणी. आणि ह्याचा असणारा धर्म काय आहे त्या यमाचा, जे असणारे प्राणी मात्र असणाऱ्या देहावर आलेले होते आणि या देहाच्या संगतीत आल्यानंतर जे जे दोषात्मक असणारे कर्म त्या ठिकाणी केले, जे जे या पापात असणाऱ्या पृथ्वी तलावर जे पापात्मक कर्म ज्या ज्या साधकांनी त्या ठिकाणी केले ते यमपुरीला पोचलेले आहेत, त्यांना त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार दंड देणं हे यमाचा धर्म त्या ठिकाणी सांगितला गेला.
तयासी भगवत भजनी नाही भक्ती अधर्म लोटे माता
टोले माता.
जयासी भगवत भजनी नाही भक्ती अधर्म टोले लाता वाजती ज्यासी गृहश्रमी अत्याशक्ती ते दंडी पावती प्रेतरायाचा.
मग असणाऱ्या यमपुरीच्या ठिकाणी साधक इथं संपल्यानंतर देह विसर्जित केल्यानंतर जो आत्मा त्या ठिकाणी निघून जातो तो आत्मा कुठं त्या ठिकाणी जातो? पृथ्वी तलावर राहिल्यानंतर जे जे साधक असणाऱ्या भगवत भजनामध्ये रत झालेले नाही, जन्माला आल्यापासून मरेपर्यंत असणाऱ्या भगवंताच्या सानिध्यात त्या ठिकाणी आलेले नाही, साधू संतांची सेवा त्या ठिकाणी केलेली नाही, आणि ज्यांनी असणाऱ्या गृहस्थ आश्रम त्या ठिकाणी स्वीकारल्यानंतर तिथं अत्यासक्ती त्या ठिकाणी दाखवली गेली, ते साधक यमपुरीला गेल्यानंतर त्याच्या असणाऱ्या मस्तकावर म्हणजे त्या ठिकाणी भले मोठे असणारे घाव त्या ठिकाणी मारले जातात आणि त्याला असणारी शिक्षा त्या यमपुरीमध्ये असणारा यम त्या ठिकाणी देतो, असे असणारे नारद ऋषी त्या ठिकाणी सांगतायत.
ऐसा तो नारद महामुनी आला प्रेते पुरी लागुनी, म्हणे कलहो पाहुनी पुरी धनी, म्हणून पाय अवनी महाफळीत.
मग असे हे नारद ऋषी अशा या असणाऱ्या यमपुरीला त्या ठिकाणी आले. त्याला दुसरं नाव असणारी प्रेतपुरी आहे, त्या प्रेतपुरीच्या ठिकाणी आले. आता इथं असणाऱ्या राजा रावणाचं आणि यमदेवाचं असणारं भांडण त्या ठिकाणी लावायचं ना आपल्या मनाची इच्छा पूर्ण त्या ठिकाणी करायची असा विचार त्या ठिकाणी केला. धनश्री असणारा पाय जमिनीवर आढळला, डोक्याची शेंडी असणारी तडतड त्या ठिकाणी केली आणि नारद ऋषी काय करू लागले?
मातीची शेंडी तडाडी कलाची थोरी आवडी, म्हणून तो लवड सवडी प्रेतराज नगरा पयाला.
नारद ऋषीच्या मनात एकच इच्छा आहे, कधी कुणाचं भांडण लागतंय आणि कधी कुणाचं भांडण त्या ठिकाणी लावतोय आणि मला भांडण बघायला मिळतंय, हीच इच्छा मनामध्ये होती. एवढा आनंद त्या ठिकाणी झाला. विचार केला राजा रावणाचं आणि यमाचं असणारं भांडण त्या ठिकाणी लावायचं आणि राजा रावणाला पराजय झालेला त्या ठिकाणी बघायचं. हा आनंदाला आनंदानं असणारा त्या ठिकाणी पाय जमिनीवर त्या ठिकाणी आदळला, शेंडी तडाडली गेली, मनोवेगापेक्षाही वेग त्या ठिकाणी धारण केला आणि यमपुरीला असणारे त्या ठिकाणी नारद ऋषी पोचले.
एका जनार्दना शरण राक्षस यमासी दारुण, होईल ते परसा सावधान निज अवधान देऊनी.
असणारे ग्रंथकर्ते गावबा काका या ठिकाणी असणाऱ्या नाथरायाला असणाऱ्या त्या ठिकाणी शरण जाऊन आपले सद्गुरू असणारे जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगू लागलेले आहेत. असणारा त्या ठिकाणी नारद ऋषीचं बोलणं ऐकून राजा रावण यमपुरीला त्या ठिकाणी जाईल, यमाबरोबर दारुण असणाऱ्या राजा रावणाचं युद्ध त्या ठिकाणी होईल. अशी ही सुंदर असणारी गोड कथा आहे. श्रोते मंडळीला पावन करणारी असणारा उद्धार श्रोते मंडळीचा करणारी ही कथा आहे. अवधान देऊन सावध रीतीने त्या ठिकाणी कथा ऐका.
स्वस्ति श्री
श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एकाकार टीकाया नारद देव प्रत्यपुरे आगमनम नाम चतुर्विंशतितमाध्याय. गुणा श्रीकृष्ण अर्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.